चौदा सेमी झाले आणि चौदा मधले आता चौदा मधले या ठिकाणी सात QURTER फायनलचे आणि सात फायनलचे, सात QURTER फायनलचे निकाल जाहीर झाले. आता सात फायनलचे निकाल जाहीर होतात. आदतचं चॅम्पियन भुगावकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी साई उद्योग समूह जीवन सेठ कोळेकर सोरतापवाडीकरांचा पिस्टन या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली जीवन सेठ कोळेकर सुरतावाडीकरांचा आदत किंग पिस्टन पळाला आणि तिथला कार्तिक शंभू ग्रुप यवतकरांचा रणमसीन कार्तिक पळाला. कार्तिक आणि पिस्टनाच्या भव्य दिव्य अशा भोगावकरांच्या आदत महाराष्ट्र चॅम्पियन मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
भोगावकरांचं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि महाराष्ट्र चॅम्पियन मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न गोटियाभाऊ वालेकर दादा सरकार विगर पनवेल या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली भैरवनाथ प्रसन्न स्वर्गीय पंढरी सेठ फडके विगर पनवेल कुमार टायगर गुरुनाथ सेठ फडके मल्ल सम्राट केसरी पैलवान विनायक दादा वाल्हेकर दादा सरकार विगर यांचा रायबान पाला आणि तिथला संत रामजीबाबा प्रसन्न महादेव शंकर शिंदे कैलासवासी शंकरांना टेळेकर चांदखेडकरांचा लक्षा पाला. लक्ष आणि रायबानाच्या भव्य दिव्य अशा आदत महाराष्ट्र चॅम्पियन भुगावकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचे मानकरी आदतचं महाराष्ट्र चॅम्पियन मैदान आणि या चॅम्पियन मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी मार्शल फॅन्स क्लब भोगाव प्रमोद नाना पवार पाच हजार आठ या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली मार्शल फॅन्स क्लब भोगाव प्रमोद नाना पवार यांच्या नावावरती नसीब अजमावलं. जनक राजे शशांकदादा हगवणे, सुशीलदादा हगवणे, राहुल बापू जाधव पुसेगाव यांचा आदत किंग पाखऱ्या पाला आणि तिथला ईश्वरी प्रमोद आटोळे बाळ्या ग्रुप खंडस यांचा या ठिकाणी बाळ्या पाला. बाळ्या आणि पाखऱ्याच्या भव्य दिव्य अशा आदत महाराष्ट्र चॅम्पियन भोगावकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
आदतचं महाराष्ट्र चॅम्पियन मैदान समस्त ग्रामस्थ भोगाव आयोजित आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी आई वाघजाई प्रसन्न गणेश सेठ ओझरकर मान मुळशी शिवा फॅन्स क्लब मान या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली रुपेश फौजी अपसिंगे पप्पू पैलवान खिंडवाडी यांचा या ठिकाणी सुंदर पाल आणि तुला विकी चव्हाण हेळगाव पाडळी योगेश वारे कालगावकरांचा शुभम पाला. शुभम आणि सुंदर आजच्या आदत महाराष्ट्र चॅम्पियन भुगावकरांच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
आदतचं महाराष्ट्र चॅम्पियन मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न बाळासाहेब निवृत्ती बेगडे घोटावडे मुळशी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली मुकाई माता प्रसन्न पैलवान निखिल सेठ कोडे प्रवीण सेठ दसवडकर यांचा लक्ष पाला आणि तुला सांडो मिस्त्री तळेगावकरांचा आदत किंग व्ही I P Rana पाला. त्याच्या भव्य दिव्य अशा मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
भोर वेल्हा मुळशी तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय शंकरभाऊ मांडेकर यांचे चिरंजीव आदरणीय कार्तिक भाऊ मांडेकर या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आणि फायनलमध्ये दोन गाड्यात खरोखर चुरशीची लढत झाली आणि या दोन गाड्यांचं या ठिकाणी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आपण पाहिलं तर आदतच्या मैदानामध्ये दहशत आहे. अशा सुंदर अशा दोन गाड्या आणि दोन गाड्यामध्ये प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी सुंदर अशी लढत झाली. शेवट ही स्पर्धा आहे. स्पर्धेमध्ये हार आणि जीत असते, कारण एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात, एक असतो छापा आणि काटा. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली, परंतु दोन्ही गाड्या डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या पळाल्या. त्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत. महाराष्ट्राचं आदत चॅम्पियन मैदान झालं, त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक चार वरून धावली गाडी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अमितदादा घारे भुगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली जयश्री बाळासाहेब गोळे ब्रह्मा रवी यांना शिरगावकर यांचा शिवाय पळाला आणि तुला राहुल सेठमाळी नाशिककरांचा या ठिकाणी विराट पाहिला. विराट आणि शिवाय आजच्या भव्य दिव्य अशा आदत महाराष्ट्र चॅम्पियन भुगावकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या आदतचं महाराष्ट्र चॅम्पियन मैदान समस्त ग्रामस्थ भोगाव आयोजित आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत. ज्या बैलानं खरोखर आदतमध्ये अखंड पुणे जिल्हा असेल किंवा महाराष्ट्राचा कानाकोपरा असेल ज्यानं नाव कमवलं असा सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी मैब्या फॅन्स क्लब आदित्य संदीप मारणे उरवडे मुळशी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी शिवन्या समीरांना शेलार योगेश भाऊ साठे मान मुळशी शिवाजी सेठ टाकवे मुळशीकरांचा आदत चॅम्पियन कॉकटेल पाहिला आणि तुला कुमारी सिया समीर सेठ वाडकर दरेवाडी पुणे अजित सेठ जगदाळे मोरगाव मोरगाव दरेवाडीकरांचा भोळा शंकर भोळा शंकर आणि कॉकटेल आजच्या भव्य दिव्य अशा आदत महाराष्ट्र चॅम्पियन भुगावकरांच्या मैदानातील रोख रक्कम एक्क्याऐंशी हजार रुपये आणि महाराष्ट्र चॅम्पियनचे एक नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा समस्त ग्रामस्थ भुगावकरांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. चला क्वार्टरचे बक्षीस घ्यायला स्टेजवरती आहो आप्पा.